थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला व्यवस्था केलेली आहे, त्याच्यावर बसून घ्यायचंय. काही बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटरचे थोरले
ठोके साहेब, चेहरा इकडे ठोके साहेब.
जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराज साहेबांचं स्वागत व सत्कार या ठिकाणी होत आहे. जयंत ठक्कर साहेबांचं आणि श्रीधर कंदावलकर साहेबांचं. हर्षद वालावलकर साहेब यांना विनंती करतो. पॉल इन्फ्रा क्लासिक ग्रुपचे डायरेक्टर सुमित बगाडे साहेब यांना मी
हर्षद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे रचना या प्रदर्शनाला महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या. सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी चेअरमन
आहे, चला चला घ्या बरोबर दोन मिनिट.
चेअरमन सेक्रेटरी श्री
उपस्थित सर्व नागरिकांचे धन्यवाद. आज खरंच पी आयच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आज या कार्यक्रमास आपल्यासाठी उपस्थित आहेत. मी
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच सातारे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत.
रचना रचनाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणलं तर तुमचं तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावा. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
तसेच अविनाश पाटील नाना सर हेही आज आपल्या बरोबर आहेत. पाच.